नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या टॉप टेन बुलेटिन्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बघूयात आजच्या प्रमुख बातम्या. राज्यातील सर्व एस टी बसस्थानके सीसीटीव्हीच्या निगराणीत. सुधारित वक्फ बोर्ड विधेयकाला चौदा बदलांसह केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. क्रिकेट चाहत्यांसाठी खुशखबर, भारत पाकिस्तान यांच्यात पुन्हा रंगणार सामना. दक्षिण कोरियाच्या एच एस ह्युनसंग कंपनीची नागपूरमध्ये सतराशे चाळीस कोटींची गुंतवणूक. स्वारगेट प्रकरणातील आरोपीची माहिती देणाऱ्यास एक लाख रुपयांचे पारितोषिक. आसाम हादरलं, अनेक ठिकाणी बसले भूकंपाचे धक्के. कोल्हापुरात बंदुकीची धाक दाखवून तरुणीवर अत्याचार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे स्टॅच्यू ऑफ युनिटीला भेट. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराज मधील अरेल घाट स्वच्छ केला. सलमान खानचा आगामी चित्रपट सिकंदर लवकरच येतोय प्रेक्षकांच्या भेटीला.